Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्ह्यात 58 किलो गांजेची नाश समिती समक्ष विल्हेवाट. महाराष्ट्र राज्याच्या सात सूत्री कार्यक्रमाअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थांविरोधात विशेष मोहीम राबवली जात आहे. या मोहिमेअंतर्गत राजारामपुरी, कुरुंदवाड आणि पन्हाळा पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील 11 गुन्ह्यातील एकूण 58 किलो गांजा नष्ट करण्याची प्रक्रिया जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालयाच्या आदेशानुसार जैव वैद्यकीय कचरा निर्मूलन प्रकल्प, कसबा बावडा, कोल्हापूर येथे गांजाची विल्हेवाट लावण्यात आली. या प्रक्रियेसाठी विशेष नाश समिती गठीत करण्यात आली होती. अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क स्नेहलता नरवणे, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तसेच फॉरेन्सिक लॅब, महानगरपालिका वजनमापी विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी आणि शासकीय पंच यांच्या उपस्थित ही कारवाई करण्यात आली. या मोहिमेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर आणि त्यांच्या पथकातील अधिकारी व कर्मचारी सहभागी होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.